परिचय करतो मी ज्ञानेश्वर शंभर थोरात वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आष्टी पंचायत समिती गण येथून लढवण्यासाठी सक्षम कार्यकर्ता म्हणून मी उभा ठाकणार आहे हेच बाकीचे काही नाही पण हे विकास कामासाठी जसे की नाल्या रस्ते अंडरग्राउंड नाल्या बाकी इतर मग लोकाचे बांधकाम घरकुलाचे बांधकाम घरकुलाचे बिल या इतर कामासाठी मी निवडणूक लढवत आहे लोकांच्या तर आहे लोकांच्या तर दिसून येत आहे लोकाचा सपोर्ट आहे पाठीमाग याच्यामुळे शंभर टक्के विजय होण्याचे चान्सेस आहे गरजा आहे त्या पण गरजा आपण जसे की लोक लोक जोपर्यंत सांगत नाही तो पण लोकांच्या मुलगीच गरजा आपल्याला कळणार नाही याच्यासाठी पण आपण सक्रिय आहे शहरातील हा जसे की म्हणलं नाल्या रस्ते बाकी इतर अनेक कामं असेल त्याच्यासाठी पण लढण्याचे आपले प्रयत्न चालू आहे महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा